नमस्कार मंडळी, मराठी news kattaमध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, झी मराठीवरील शिवा या मालिकेतून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी शिवा म्हणजेच पूर्वा फडके. पूर्वा फडके ही तिच्या अभिनयाने तिने सर्वांचीच मने जिंकून घेतली आहे. नुकत्याच मिळालेल्या बातमीनुसार पूर्वावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिने तिच्या जवळच्या व्यक्तीला गमावले आहे. तिने तिच्या भावना सोशल मीडियावर व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री पूर्वाची सासू म्हणजेच वृषाली फडके यांचं नुकतंच निधन झालं आहे. पूर्वा आणि तिच्या सासूबाईंचं नातं हे वेगळंच होतं. त्यांचं खूप छान बॉन्डिंग होतं. तिने एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात तिने म्हटलंय की सासूबाईविषयी लिहिताना ती खूपच भावूक झाली होती. काय लिहावं, काय बोलावं काहीच कळत नव्हतं. या पोस्टवर अनेकांनी कमेंट करत वृषाली फडके यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. तिने आपल्या सासूबाईंसोबतचे काही फोटो शेअर केले आहेत. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे वृषाली फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली.